नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. याआधीसुद्धा आपण नारळी भाताची एक रेसिपी पाहिली आहे, परंतु आज आपण झटपट कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये नारळी भात कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मोका फडफडीत मऊसूद रसरशीत नारळी भात. नारळी भात करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक मध्यम आकाराचा नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ आपल्याला बत्त्याच्या साहाय्यानं सर्व बाजूंनी थोडा थोडा हलक्या हातानं ठोकून घ्यायचा आहे. नारळाची निवड करताना आपल्याला केशरी रंगाचा नारळ घ्यायचा नाही आहे, तर डार्क ब्राऊन रंगाचा नारळ घ्यायचा. यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण जास्त असतं. 2 ते 3 मिनिटं बत्त्याच्या साहाय्यानं नारळ ठोकून घेतल्यानंतर तो फोडायचा आहे आणि करवंटीपासून आतलं खोबरं हे पहा अशा पद्धतीनं सुरीच्या साहाय्यानं आपल्याला वेगळं करायचं आहे. पाहताय ना, नारळ ठोकून घेतल्यानं आपलं खोबरं कसं सहज वेगळं होतंय ते. आता या फोडलेल्या नारळामधील खोबऱ्याच्या पाठीमागील जो लाल रंगाचा भाग असतो ना, तो आपल्याला साल कटरच्या साहाय्यानं काढून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला हे सगळं खोबरं किसणीच्या साहाय्यानं किसून घ्यायचं आहे. याआधीसुद्धा आपण एक नारळी भाताची वेगळ्या पद्धतीची रेसिपी पाहिली होती, आज त्यापेक्षा वेगळी रेसिपी पाहतोय. त्या रेसिपीमध्ये आपण नारळ खोवून घेतला होता, आज मात्र आपण नारळ किसून घेतोय. अगोदर आपल्याला नारळाचे लांबट आकाराचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला हा नारळ म्हणजे खोबरं किसून घ्यायचं आहे. खोबरं किसताना आपल्याला ते किसणीच्या मध्यम होलच्या आकारानं किसून घ्यायचं. हे पहा, आपलं सगळं खोबरं किसून झालेलं आहे. आता किसलेल्या खोबऱ्यापैकी 25% किसलेलं खोबरं आपल्याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे. उरलेलं सगळं खोबरं आणि 2 वाट्या कोमट पाणी आता आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घालायचं आहे आणि या खोबऱ्याचं आता आपल्याला मिक्सरवर दूध काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कोमट पाण्याचा वापर करून नारळाचं दूध काढलं ना तर ते लवकर तर निघतंच, शिवाय जास्तही निघतं. आपलं पांढरं शुभ्र नारळाचं दूध तयार झालेलं आहे. आता एक पातेलं घ्यायचं, त्यावर अशा प्रकारे गाळणी ठेवायची. गाळणीवर एक स्वच्छ धुतलेलं सुती कापड घालायचं आणि त्या कापडाने आपल्याला हे दूध गाळून घ्यायचं आहे. हे पहा, एवढ्या नारळापासून जवळपास आपलं अर्धा लिटर इतकं नारळाचं दूध तयार झालेलं आहे. आता गाळून उरलेला हा जो पांढरा शुभ्र नारळाचा चव आहे ना, याची आपण चटणी तयार करू शकतो किंवा कोणत्याही भाजीसाठी आपण हा चव वापरू शकतो. तयार झालेलं हे नारळाचं दूध आता आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि हे पहा, एक वाटी म्हणजे 200 ग्रॅम निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेला लांब सडक सुवासिक बासमती तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आपल्याला अगदी हलक्या हातानं 2-3 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तांदळातलं आपल्याला पूर्णपणे पाणी निथून घ्यायचं आहे. अगदी लांब सडक बासमतीच तांदूळ घ्यायला हवा असं काही नाही, तुम्ही कोलम किंवा आंबेमोहर तांदळाचा देखील वापर करू शकता. फक्त तो तांदूळ जुना असायला हवं इतकंच आणि सुवासिक असेल तर उत्तम. तांदूळ स्वच्छ धुवून त्यातील पाणी निथून घेतल्यानंतर हे पहा, आपण जे नारळाचं दूध काढले ना, त्यातील एक वाटी दूध या तांदळामध्ये घालायचं आहे. दूध तांदळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हा तांदूळ आपल्याला अर्धा तास असाच भिजत ठेवायचा आहे.
2 टेबलस्पून कोमट दुधामध्ये आपल्याला 10-12 केशर पाकळ्या म्हणजे केसर काड्या भिजत घालायच्या. 10-12 बदामाचे काप, 10-12 काजू पाकळ्या, 10-12 काळे मनुके, 10-12 किशमिश आणि 5-6 पिस्ता आपल्याला घ्यायचे. आता गॅसवर छोटासा कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला 3 टेबलस्पून साजूक तूप घालायचे. साजूक तूप वितळलं आणि गरम झालं की यामध्ये आपल्याला 4 लवंगा, 4 काळी मिरी, 4 हिरवी वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर फक्त मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. आणि एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, हिरवी वेलची आपल्याला फोडायची आहेत आणि मग घालायची आहेत,
नाहीतर मग ती फुटतात आणि मग कुकर बाहेर उडतात.
गरम मसाला 1 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि हे ड्रायफ्रूट्ससुद्धा आपल्याला मंद आचेवर फक्त मिनिटभर रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हे पहा, परतता परतता आपले किशमिश आणि काळे मनुके टम्म फुगलेत, याचा अर्थ आपले सगळे ड्रायफ्रूट्स अगदी व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण किसून घेतलेल्या खोबऱ्यापैकी 25% खोबरं जे बाजूला ठेवलं होतं ना, त्यातलं अर्ध खोबरं या कुकरमध्ये घालायचं आहे आणि पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ देखील घालायचा आहे. आपण ज्या वाटीनं तांदूळ घेतला होता त्याच वाटीनं आपल्याला पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. नारळी भात प्रमाणात गोड होण्यासाठी एका वाटी तांदळाला पाऊण वाटी गूळ हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. परंतु जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर मग तुम्ही अर्धी वाटी गुळाचा वापर करा. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद ते मध्यम आचेवर गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत परतत राहायचं आहे. आपला गूळ पूर्णपणे वितळला आहे, खोबऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाला, एकजीव झाला आहे. आपलं मिश्रण थोडंसं आता पातळ झालेलं आहे. आता आपण 1 वाटी नारळाच्या दुधामध्ये जो 1 वाटी तांदूळ भिजत घातला होता ना, तो पूर्णपणे अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. तांदळानं पूर्णपणे नारळाचं दूध शोषून घेतलेलं आहे. आता हा पूर्णपणे भिजलेला तांदूळ आणि आपण कोमट दुधामध्ये केशरच्या पाकळ्या भिजत घातल्या होत्या ना, त्या अगदी व्यवस्थित भिजलेल्या आहे. पहा दुधाला कसा रंग आलेला आहे. हे केशर सिरपसुद्धा आता यामध्ये घालायचं आहे.
आणि हा तांदूळ आता आपल्याला मध्यम आचेवर अगदी हलक्या हातानं 3-4 मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे.
जर आपला तांदूळ यामध्ये व्यवस्थित परतला गेला ना तर तो मोकळा फडफडीत तर होतोच, शिवाय आणखी स्वादिष्ट होतो. 2-3 मिनिटं तांदूळ व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी नारळाचं दूध घालायचं आहे. तांदूळ भिजत घालताना आपण एकूण नारळाच्या दुधातील निम्मं दूध भिजत घालण्यासाठी वापरलं होतं आणि निम्मं दूध आत्ता वापरतोय. नारळाचं दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थात अशा प्रकारे थोडंसं चिमूटभर मीठ घातलं ना तर तो गोड पदार्थ आणखीन लज्जतदार होतो. आणि हे पहा, किसणीच्या साह्यानं आपल्याला हरभरा एवढं जायफळ यामध्ये अशा पद्धतीनं किसून घालायचं आहे. आणि आता आपल्याला पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मंद आचेवर या कुकरला आपल्याला फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मंद आचेवर एक शिट्टी काढायची आहे. नारळाच्या दुधामध्ये आपला तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेला आहे, त्यामुळे आपल्याला 2 शिट्ट्या काढण्याची गरज नाही आहे. मंद आचेवर फक्त एकच शिट्टी काढायची आहे. हे पहा, आपली एक शिट्टी झाली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आणि कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे. कुकरची पूर्णपणे वाफ गेल्यानंतरही आपल्याला लगेच कुकर उघडायचा नाही आहे, 10 मिनिटांनंतर कुकर उघडायचा आहे.
कुकरची वाफ जाऊन 10 मिनिटं झाली आहेत. आता कुकर उघडूया पाहताय ना आपल्या नारळी भाताला कसा मस्त केशरी कलर आलाय तो,
आणि किती मोकळा फडफडीत झाला पहा, शिवाय ओलसरही, आणि तेही कुकरच्या एका शिट्टीत. आणि घरभर दरवळ तर काय सुटलाय म्हणून सांगू. आता एका केळीच्या पानावर साजूक तूप आणि किसलेलं खोबरं पसरवून घेऊया आणि हा गरमागरम नारळी भात त्यावर सर्व करूया. याआधी सुद्धा आपण यापेक्षा वेगळ्या पद्धतीची नारळी भाताची रेसिपी पाहिली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला अशा प्रकारे नारळी भात करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.